नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
नुकतीच कराड येथे गतिमान पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची सभा मोठ्या उत्साहात पार पडली. या सभेवेळी मोदीजींच्या डोक्याला फेटा बांधणार कोण असा प्रश्न संयोजकांना पडला होता. मात्र हा मान कराड येथील अनुभवी सदाशिव सपकाळांना मिळाला. भल्या भल्या मोठ्या दिग्गज आमदार, खासदार, मंत्री, नेते, सिने अभिनेते यांना सपकाळ यांनी यापूर्वीच फेटे बांधून आपले नाव पंचक्रोशीत केले आहे. फेटा बांधणारा परफेक्ट माणूस म्हणून सदाशिव सपकाळ यांची कराड परिसरात कायम चर्चा असते. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना काल फेटा बांधल्याने सर्व विक्रम पार केल्याचे नागरिकातून बोलले जात आहे. एवढेच नव्हे तर संत शिरोमणी सेनाजी नाभिक विकास संस्थेकडून संचालक मंडळाने सपकाळ यांनी मोदीजींना कराडचा मानाचा फेटा बांधला म्हणून सदाशिव सपकाळ यांचा यथोचित सत्कार केला. Bureau report, seven star news, Vita.